लकी अन्ना तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। उद्धव साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। उद्धव साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। जय भवानी.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव ठाकरे गटाने भारतीय जनता पक्षासह शिवसेना शिंदे गटासह विविध पक्षांना धक्का दिलाय. काल शनिवारी तेरा एप्रिल रोजी मुंबई येथे मातोश्रीवर पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत जळगाव जिल्ह्याचे बी आर एस पक्षाचे जिल्हाध्यक्ष लक्ष्मण गंगाराम पाटील यांच्यासह शिवसेना शिंदे गटातील नेत्या प्राचार्य डॉक्टर अस्मिता पाटील, जळगाव शहरातील भाजपा नगरसेविका सरिता नेरकर यांच्यासह पाचोरा आणि भडगावमधील एकत्रित नऊ नगरसेवकांनी शिवबंधन बांधून ठाकरे गटात प्रवेश केलाय.
आज जळगाव लोकसभेमधनं बी आर एस, भाजप आणि वंचित यांचे प्रमुख प्रभ- पदाधिकारी माननीय उद्धव साहेबांच्या समोर शिवसेनेत प्रवेश करतायत आणि जळगाव लोकसभेवर शिवसेनेचा भगवा डौलानी फडकला पाहिजे यासाठी पूर्ण जळगावचे जे आपले सगळे पदाधिकारी आहेत त्यांनी यासाठी सगळी मेहनत घेतली आहे. अस्मिताताई भाजपच्या उपाध्यक्ष आहेत, त्यांनी सुद्धा प्रवेश केला आहे. लकी अण्णा आहेत, हम्म? हा, बी आर एसचे मोरसिंग राठोड जे आहेत हे वंचितचे आहेत, त्यांनी प्रवेश घेतले आहेत. सरी नेरकरताई आहेत, भाजपच्या नगरसेविका आहेत, त्या आहेत. आ- आणखीन बाकीचे सगळे.
सुरुवातीला भारत राष्ट्र समितीचे जळगाव जिल्हाध्यक्ष लक्ष्मण गंगाराम पाटील उर्फ लकी अण्णा यांना पक्षाचा गमछा देऊन उद्धव ठाकरे यांनी प्रवेश दिला. शिंदे गटात असलेले प्राचार्य डॉक्टर अस्मिता पाटील पाचोरा, जळगावच्या भाजपचे प्रभाग क्रमांक एक मधील नगरसेविका सरिता अनंत नेरकर यांनी उद्धव ठाकरे यांच्या हस्ते शिवबंधन बांधले. यानंतर शिवसेना शिंदे गटाचे मागासवर्गीय सेलचे जिल्हा उपाध्यक्ष गुलाबराव कांबळे, वंचित बहुजन आघाडीचे चाळीसगाव येथील मोरसिंग राठोड, यानंतर पाचोरा व भडगावमधील एकत्रित नऊ नगरसेवकांनी शिवसेना नेत्या वैशाली सूर्यवंशी यांच्या नेतृत्वाखाली उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात प्रवेश केला. यावेळी संपर्क प्रमुख संजय सावंत, माजी खासदार उन्मेष पाटील, सह संपर्क प्रमुख गुलाबराव वाघ, जिल्हा प्रमुख विष्णू भंगाळे, शिवसेना नेत्या वैशाली सूर्यवंशी, माजी उपमहापौर कुलभूषण पाटील, शहर प्रमुख शरद तायडे, धरणगाव येथील माजी नगराध्यक्ष सुरेश चौधरी, युवा सेना नेते विराज कावडिया, जळगाव तालुका प्रमुख उमेश साहेबराव पाटील आदी नेत्यांची उपस्थिती होती.
काल प्रवेश केलेल्या सर्व कार्यकर्त्यांनी जळगाव लोकसभा मतदारसंघातील करण बाळासाहेब पवार यांच्या प्रचाराला झोकून देऊन काम करणार अशी ग्वाही यावेळी पक्षप्रमुखांना दिली आहे. केसरीराज Live.
प्रामाणिक मत आहे की आज आम्हाला मजबूत सरकार पाहिजे, पण ते संमिश्र पाहिजे, कणखर नेता पाहिजे, पण तो सर्वांना सोबत घेऊन चालणार पाहिजे. जो देईल साथ त्यांचा करू घात अशी व्यक्ती आम्हाला नकोय, असा पक्ष आम्हाला नको आहे. सर्वांना सोबत घेऊन चालणारं संमिश्र सरकार हे इंडिया आघाडीचं सरकार देशाला अधिक चांगल्या पद्धतीने प्रगतीच्या दिशेने देऊ शकेल. कारण आजपर्यंत सगळेजण आपण अनुभव घेत घेत मोठे झालेलो आहोत.
एकीकडे बिन
संमिश्र सरकारचा अनुभव घेतला आणि दहा वर्ष एक व्यक्ती एक पक्ष, आता ते संपूर्ण देशात एकच पक्ष ठेवण्याच्या मागे लागलेत, सगळ्यांना फोडून घेतायत, संपवून टाकण्याचा प्रयत्न करतायत आणि ही वृत्ती ही घातक आहे. म्हणून मला तरी असं वाटतं की एका व्यक्तीच्या हातात देश देणं हे धोकादायक आहे.
सर, मोदी नसते तर राम मंदिर झालंच नसतं असं वक्तव्य केलं राज
एकीकडे बिनशर्त पाठिंबा देत आहे, तर दुसरीकडे राज ठाकरे म्हणतात की नाही नाही दुसरीकडे असं ते म्हणतात
बिनशर्त म्हणजे काय?
कुठच्याही अटी शर्तींशिवाय.
अ, नाही नाही दुसरीकडे असं ते म्हणतायत की राम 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 मंदिरांचं राम मंदिराचं राम मंदिराचे जे स्वप्न आहे ते मोदींमुळे पूर्ण झालं
नाही, मी त्यांना विचारलं, मी फक्त हात नाही केला, फक्त ते सोडा, ते जाऊ द्या. नाही नाही ऐक, नाही नाही ऐका
मोदी
असं त्यांचं.
ऐका, मला मी प्रत्येक प्रत्येकाला प्रत्येकाचं मत मांडण्याचं स्वातंत्र्य अजून तरी आहे आणि अजून तरी मी एवढ्यासाठी की परत एकदा जर का हुकुमशाही सरकार आलं तर पुढच्या निवडणुकीला हेही स्वातंत्र्य राहणार नाही.
नसते तर राम मंदिर झालंच नसतं असं म्हणा सर.
आज सर्वसामान्य जनतेच्या असंतोषाचा जो मी उल्लेख केला, त्यांना बेकारीने ग्रासलेलं आहे, महागाईने ते त्रासलेले आहेत. जी जी वचनं मोदी सरकारने, आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मी कालच्या माझ्या सभेत म्हटलं की आम्हाला भारत सरकार पाहिजे, मोदी सरकार नको. या देशाचं सरकार हे भारत सरकार आहे, त्याच्यामुळे एका व्यक्तीचं सरकार हे कदापि आम्ही आणि देशवासीय मान्य करू शकत नाही. इतर जी काही त्यांनी एक आश्वासनं दिली होती चौदा पासून एकोणीस साली पण आणि आत्ता पण, त्यातलं कुठलंच तसं पूर्ण नाही झालेलं. जे बेरोजगारांना रोजगार देणार होते, पंधरा लाख रुपये आणणार होते, शेतकरी जे त्रासलेले आहेत त्यांच्या शेतमालाचा जो भाव होता तो दुप्पट देणार होते, शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करणार होतं, अशा अनेक गोष्टी होत्या की त्यातल्यापैकी एक सुद्धा गोष्ट ही साकार झालेली नाहीये. घराघरात नळातून पाणी देणार होते, ते काय झालेलं नाहीये. भ्रष्टाचार मुक्त करणार होते तर सगळ्या भ्रष्टाचारांना स्वतःच्या पक्षात घेऊन इतर पक्ष त्यांनी भ्रष्टाचार मुक्त केले, हे एक काम त्यांनी केले.
राहुल गांधी भंडाऱ्यात आहेत, दुसरीकडे महायुतीच्या एकत्रित सभा होत आहेत. महाविकास आघाडीच्या एकत्रित सभा कधी होणार?
महाविकास आघाडीचे पण आता सभा सुरू करतोय आम्ही आणि गेल्या आठवड्यात आमची पत्रकार परिषद झाली. तशी अजून महायुतीची सभा जरी सुरू असल्या तरी युतीच्या जागा वाटपाचा फॉर्म्युला काय अजून जाहीर झालेला नाहीये. त्याच्यामुळे नुसत्या युतीच्या सभा घेऊन काय उपयोग नाहीये, फॉर्म्युलाच नाही आणि सभा घेत आहेत त्याला काय अर्थ नाही. उमेदवारांचा पत्ता नाही आणि युतीच्या सभा घेतात याला अर्थ नाहीये. आम्ही महाविकास आघाडीच्या उमेदवारांची घोषणा, जागांची घोषणा केलेली आहे आणि त्यानुसार आमच्या एकत्रित सभा पण सुरू होतील. तुमच्या माहितीसाठी सांगतो की प्रत्येक ठिकाणी अगदी आज राहुलजी आहेत, आणखीन कोणी आमचे तिथले नेते सुद्धा आहेत आणि काही जे नेते जाऊ शकतायत, जात आहेत. आम्ही सगळीकडे एकत्रितपणाने प्रचार करत आहोत.
सांगलीमध्ये सर्व आलबेल नाही आहे असं चित्र आहे. तुमच्या उमेदवाराच्या विरोधात अपक्ष उमेदवार.
मला तो आता जागा वाटप झालेला आहे. आता प्रत्येकाने आपापला पक्ष आणि आपापल्या कार्यकर्त्यांना समजवण्याची आवश्यकता आहे, कारण जागा वाटप झाल्यानंतर साहजिकच आहे, जर आपण मोठं चित्र पाहण्यासाठी एकत्र आलो असू तर तिथल्या तिथल्या कार्यकर्त्यांना त्या त्या पक्षाच्या नेत्यांनी समजवणं गरजेचं आहे.
उत्तर मुंबईतून आपल्यासाठी जागा सांगितली गेली होती, परंतु काँग्रेसला तिथून उमेदवार मिळत नाही आहे. घोसाळकर यांना ऑफर दिली गेली काँग्रेसकडून की तुम्ही काँग्रेसच्या चिन्हावर लढा, तर तुमची काय परवानगी असेल तशी असेल?
घोसाळकर येतात का विचारा.
नाही, ते म्हणतायत की मी पण
त्यांनी नाही म्हटलंय.
नाही नाही, असं काही नाही. घोसाळकर एक जुने कट्टर कार्यकर्ते आहेत आणि यांच्या नुसत्या हातामध्येच नाही तर मनामध्ये, हृदयामध्ये शिवसेना आहे. त्याच्यामुळे आघाडीचा एकत्र प्रचार करणं वेगळं आणि त्या पक्षात जाऊन उमेदवारी घेऊन लढणं हे घोसाळकरांकडनं होणं शक्य नाही आहे.
परत
ठीक आहे,
आपल्यातून शिंदे गट आपल्यातून शिंदे गटात गेले वायकर हे उमेदवार असतील उत्तर पश्चिमसाठी, तर त्याकडे कसं बघताय?
चल
अमोल कीर्तीकर विरुद्ध वायकर, म्हणजे परत शिवसेना विरुद्ध शिवसेना, इथे पण रंगणार.
कारण.
मी काल एका गोष्टीचा उल्लेख केला होता की शिवसेनेला नकली सेना म्हणणाऱ्यांना आता मला प्रश्न विचारायचा आहे की एवढी लोक तुम्हाला भाड्याने का घ्यावी लागते? तुमच्या इंजिनाची चाकं निखळलेत आणि स्टेपनीवरती तुमचं इंजिन चालतंय का? तुमचे ओरिजिनल जे काय होते ती लोक गेली कुठे? आणि आज सुद्धा माझ्याकडे जे भारतीय जनता पक्षाचे लोक येत आहेत ते का तुम्हाला कंटाळले, का कंटाळले? तर त्याचा विचार त्यांच्या नेतृत्वाने त्यांच्या पक्षाच्या हितासाठी करावा अशी मी त्यांना एक विनंती करतो. कारण कोणी एकेकाळी मी त्यांचा मित्र होतो आणि त्या जुन्या नात्यातून त्यांना सांगतोय की स्वतःचा पहिला चेहरा आरशात बघा आणि तुम्हाला मेकअपची एवढी का गरज लागते त्याचा विचार करा.
उद्धवजी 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 कीर्तीकर असं म्हणाले आहेत मोदींच्या बाबतीत, तुमची साथ
सर सर मोदी नसते मोदी नसते तर.
गजानन कीर्तिकर.
सोडलेली खासदार कीर्तीकरांचं असं मत आहे की संसदेवर जरूर तुम्ही वर्चस्व प्रस्थापित करा, पण मित्रपक्षांचाही मान सन्मान ठेवा.
अनुभव बरंच काही शिकवतो. चला, जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या केसरीराज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करून नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तसेच चॅनलवरील बातम्या आवडल्यास शेअर करायला विसरू नका.